NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी. पुणे सोलापूर हायवेपासून 5 मिनिटांच्या अंतरावर थेऊर रोड येथे धनलक्ष्मी पार्क घेऊन येत आहे 1 ते 11 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट्स. पुण्याजवळ निसर्गरम्य परिसरात बंगलो प्लॉट खरेदी करण्याचा विचार करताय तर धनलक्ष्मी पार्क तुमच्यासाठी घेऊन आलेत 1 ते 11 गुंठ्यांचे ओपन असे बंगलो प्लॉट. घरासाठी योग्य, गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम ठिकाण म्हणजे चिंतामणी प्रसन्न धनलक्ष्मी पार्क. आता फक्त घेऊन आलेत प्रतिगुंठा 12.5 लाखापासून सुरू. इथे आम्हाला मिळणार आहे 16 फुटी RCC रस्ते, स्वतंत्र transformer, street light, RCC compound, drainage. त्याचबरोबर विश्वराज हॉस्पिटल, MIT गुरुकुल फक्त 3 किलोमीटर अंतरावर आणि वृंदावन पॅलेस 1 किलोमीटर अंतरावर. पुणे सोलापूर रस्त्यापासून 5 मिनिटांच्या अंतरावर आणि थेऊर येथील चिंतामणी मंदिरापासून 5 मिनिटांच्या अंतरावर असलेला आजच तुमच्या स्वप्नातला प्लॉट बुक करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9699388787. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9860235051. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.